हॅलो, हाय, नमस्कार. मी Sneha. Thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel. Sir, आज असं काही स्पेशल नाही आहे, बट मी विचार केला की आज मला खूप दिवसापासून आलू भुजिया खायचं आहे. म्हणजे बटाट्याची भाजी असते ती ती फ्राय करायची जिरा राई टाकून आणि मिरची टाकून. सो म्हटलं तसं करायचं आहे. सो म्हटलं बनवते, तर म्हटलं सोबत व्हिडिओ पण शूट करूया आणि तुम्हाला पण दाखवूया माझी आलू भुजियाची रेसिपी. सो कढई मी इथे तापत ठेवलेली आहे आणि बटाटे पण कापून ठेवलेले आहेत. हे बघा, असं फिंगर चिप्स करतो ना तसे. आणि 2 मिरच्या इथे कापून ठेवलेल्या आहेत. सो आता आपल्याला फोडणीमध्ये फक्त टाकायचं आहे जिरं आणि मिरची आणि मग लाल तिखट अँड ऑल, बस that's it. आणि मग हे पटकन असं तयार होणारी भाजी आहे. सो म्हटलं दाल राईससोबत छान खाऊया. So let's start. So कढई इथे गरम झालेली आहे. आता याच्यात मी तेल ओतते. सो तेल इकडे तापलेलं आहे. सो आपण याच्यात ॲड करूया थोडंसं जिरं आणि डायरेक्ट बटाटे टाकूया. सो ही मी थोडीच करते कारण मला माझ्यापुरतीच करायची आहे. सो मिरची आता ॲड करूया याच्यात. ॲड करूया थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट आणि ॲड करूया मीठ. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. सो बटाटा शिजेपर्यंत आपल्याला याला लो फ्लेमवरती कुक करायचं आहे. तो आपण याला झाकून ठेवूया आता आणि थोड्या वेळानंतर चेक करू. सो आलू भुजिया इकडे रेडी झालेले आहेत. आता याला नंतर मस्त दाल राईससोबत मी एन्जॉय करेन आणि तुम्हाला भेटते लवकरच. बाय. ओके, सो बटाट्याची भाजी बनवून झालेली आहे. आता बघू काय करता येईल. पण येस, मला त्याआधी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की नेटफ्लिक्सवर ना रिसेंटली एक वेबसिरीज आली आहे, महाभारतवरती डिपेंडंट आहे, ती कुरुक्षेत्र नावाची. आणि एवढी क्लासी बनवली आहे ना त्यांनी, ॲनिमेटेड बनवली आहे आणि एक नंबर बनवली आहे. म्हणजे ज्यांना स्टोरी माहिती असेल it's okay, ते असं बोलतील की आम्ही का बघू, पण प्लीज गो अँड वॉच, कारण एवढी सुंदर त्यांनी डिस्क्राईब केली आहे ना ते 18 एपिसोड्स अमेझिंग आहेत. आणि ना तुम्हाला कसं सांगते की प्रत्येक कॅरेक्टरवरती एक एक एपिसोड त्यांनी बनवला. त्यात पर्सनली फेवरेट मला ना म्हणजे दुशासनचा वाटला. म्हणजे एवढा तो असा भीमने त्याच्यावरती तो राग काढला होता, ते बघून एक कसं तरी होतं, म्हणजे ना खूपच आक्रोश होता त्या एक एपिसोडमध्ये. कृष्णाची लीला एवढी छान दाखवली आहे ना त्यांनी, जो माया दाखवली आहे त्यांची, ती खूपच छान दाखवली आहे. एक अभिमन्यूचं असतं ते एकदम हार्टफेल्ट आहे ती त्याचा तो एपिसोड म्हणजे खूप असं जीवाला लागणार आहे की त्याला कशा बिचाऱ्याला एकत्र चक्रव्यूहमध्ये फसतो आणि तो बिचारा त्याचं मरण होतं तसं.
ऑल म्हणजे पूर्ण बघायला गेलं तर खूप छान आहे. तुम्हाला नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन भेटलं किंवा कुठून बघता आली कुरुक्षेत्र तर नक्की बघा, खूप छान आहे, एक नंबर बनवली आहे. आणि ना मला काही काही वेबसिरीजचं एक पटत नाही, म्हणजे ना ते लोक एक तर दाखवतात, एक तर सीझन बनवतात आणि नंतर ते एंडपर्यंत अडकवून ठेवतात आणि नंतर मग सीझन 2ची वाट बघायला लावतात. तर ते मला कॉन्सेप्ट ना हल्ली पटत नाही. कारण मी रिसेंटली आता एक कोंकणा सेन शर्माची ना सर्च नावाची वेबसिरीज बघितली आणि let me tell you guys की ती वेबसिरीज ना एकदम छान होती. म्हणजे असं वाटलेलं की एंडला की आता कळेल कोण आहे मर्डरर, आणि एंडला कळलं की आता ते पार्ट 2मध्ये करणार, म्हणजे आपल्याला त्यासाठी आता दुसऱ्या एपिसोड दुसऱ्या सीझनची वाट बघावी लागणार. हे असं आहे. तर सेकंड सीझनची वाट पण तेवढा पेशन्सली आपण बघतो पण की काय आहे काय नाही ते बघण्यासाठी. पण असं नका करू प्लीज. जे पण वेबसिरीज बनवतात एका सीझनमध्ये I know तुमचं पण इन्कम आहे, पण एका सीझनमध्ये संपवा ना यार, काय प्रॉब्लेम आहे. सो आत्ता तर असं काय करण्यासारखं नाही आहे. जर काय असेल तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन आणि नाहीतर मग नेक्स्ट डेचं काय असेल तर ते मर्ज करून मग 2 दिवसाचं एक बनवेन व्हिडिओ हा. आणि या काय वेबसिरीजचे सजेशन असेल तर ते सुद्धा नक्की शेअर करेन मी. आत्ता भेटूया, बाय.
The next day.
तर हे तुम्हाला अबोलीचं आणि ते पांढरं फुल दिसतंय, हे आमच्या घरात कुंडी होती पण याला फुलंच नाही. घरी असताना फुलं नाही आणि आता बघा किती बहरली आहेत ती. ही फुलं चांगली नर्सरीमध्ये बहरतात, त्यांना घरी आणल्यावर काय होतं काय माहिती. बेसिकली आम्ही आलो होतो नेरूळच्या बालाजी मंदिरात आणि इथे आतमध्ये फोन अलाउड नाही आहे, पण मंदिर खूप छान आहे. तुम्ही कधी याल नवी मुंबईमध्ये तर नक्की इथे व्हिजिट करा, खूप छान आहे. सर आधी सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो होतो नेरूळच्या बालाजी मंदिरात. हे मंदिर जे आहे नेरूळ वेस्ट स्टेशनपासून तुम्हाला 5-6 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे बाय ऑटो, आणि माझ्या घरापासून पण ते तेवढ्याच अंतरावर आहे. आणि या मंदिराची मी एवढी रील बघितली होती तर म्हटलं एक बार तो जाना बनता है यहाँ पे. आणि फायनली मग आम्ही आलो इथे दर्शनासाठी. या मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला मोबाईल अँड ऑल काहीच अलाउड नाही आहे आणि सिक्युरिटी पण भरपूर आहे, पण मंदिर खूप छान आहे. तुम्ही नक्की कधी आलात तर व्हिजिट करा इकडे. आजच्या ब्लॉगसाठी एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.